नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 21 ऑगस्ट. आज दुपारनंतर तर काही जिल्ह्यात संध्याकाळपर्यंत, रात्री उशिरापर्यंत या जिल्ह्यात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूयात कोणते आहे जिल्हे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. तर इकडे सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज, भाग बदलत पाऊस राहील. इकडे बारामती, दौंड, करमाळा, अहमदनगर, जुन्नर, श्रीरामपूर, खेड, नाशिक, इगतपुरी, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, कन्नड, पातोरा, जळगाव, धुळे, सिल्लोड, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊस भाग बदलत आहे. काही ठिकाणी हवामान कोरडे तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आणि विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. इकडे पैठण, बीड, गेवराई, माजलगाव, केज, शहागड, अंबड, करमाळा, बार्शी, इंदापूर या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हे आपल्याला आज दुपारनंतर किंवा रात्री उशिरा हा पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी देखील भाग बदलत विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं आगमन हे दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला होणार आहे. इकडे अकोला, चिखली, कारंजा, अमरावती, अचलपूर या ठिकाणी रात्रीच्या वेळेला पावसाचा जोर कमी होत आहे. पण बीड, पैठण, करमाळा, बार्शी, माजलगाव, गेवराई, शहागड, अंबड, जालना, संभाजीनगर, अहमदनगर, इंदापूर, पंढरपूर, सांगली, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी रात्रीच्या वेळेला पावसाचा जोर वाढणार आहे. खास करून 9 वाजता भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी जोरदार विजांचा गडगडाट देखील राहणार आहे. इकडे राजापूर, सावंतवाडी, चिपळूणच्या देखील भागांमध्ये संध्याकाळच्या वेळेला पाऊस वाढणार आहे. अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, पैठण, कन्नड, मालेगाव, सिल्लोड, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.